मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. चला, गुड मॉर्निंग. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. आता आपण आवरून वगैरे निघालो आहे, साईडवर जायचं आहे. अं, बघूया काम वगैरे कुठपर्यंत आलं आहे काय. त्याच्या अगोदर नाश्ता वगैरे करून घेणार आहोत. चला.
तर मित्रांनो, आता मी निघालेलो साईडवरती, चालतच निघालेलो. तर म्हटलं गावाचा एक व्हिडिओ करूया जाता जाता. हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील केळशी हे गाव. समुद्र किनारी वसलेलं हे गाव आहे, छोटंसं खेडेगाव आहे. आणि इथे मित्रांनो अजूनही अशा पद्धतीने जुनी जुन्या पद्धतीची कोकणी घरं बघायला मिळतील. आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतं इथे. असं वाटतं की आपण एकोणीसशेच्या काळात आलो आहे की काय, कारण तेव्हा तशीच ते शांतता, कसलाही दंगा गोंधळ काही नाही, एकदम निवांत लाईफ. आणि बघू शकताय, तुम्हाला देखील हे बघितल्या क्षणीच भास होईल की आपण म्हणजे एक जुने पिक्चर बघत होतो तशा काळात आलोत की काय. तशीच ही अशी छोटी छोटी दुकानं, छोटे हे भाजीवाले, हे अशी छोटी घरं, हे असे तस त्याच पद्धतीने आहे सगळं हे जुन्या पद्धतीचं. आणि हे असं बदलूही नाही, कारण म्हणतात जुने ते सोनं, आणि तेच खरं आहे मित्रांनो, जुनं तेच सोनं आहे. तर अशा पद्धतीने हे केळशी हे गाव खूप छान आहे, एकदम शांत असं ठिकाणी आहे, समुद्र किनारी वसलेलं आहे. ह्यालाच लागून बीच आहे. हे बघा भाजीवाले वगैरे असेच. आणि ही एस टी लागलेली आहे, केळशी दापोली बस लागलेली आहे मित्रांनो. जुन्या पिक्चरमध्ये पण असेच बघायला भेटतील तुम्हाला. तर असं हे गाव आहे. तर चला मित्रांनो, असं आम्ही आलो आणि इथे आता मग नाश्ता वगैरे करणार आहे मित्रांनो मी. तर आपला सगळ्यांचाच आवडीचा वडापाव, कारण तो परवडतो पण आणि पोटही भरतं.
हे बघा मित्रांनो, भरतीचं पाणी कुठपर्यंत आलेलं आहे. आणि ज्या वेळेला मी मासे पकडायचे म्हणजे बोट आली होती त्यावेळेला तो तो जो मागचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाणी खाली होतं तिथपर्यंत. आता पाणी बघा इथे आलं आहे. हे बघा, आता भरती चालू आहे. हे बघा इकडे पाणी. आणि ओटी झाल्यावर संध्याकाळी किती पाणी होईल हेही मी तुम्हाला दाखवतो. संध्याकाळी आपण शक्यतो गेलो तर बीचवर जाणार आहे, मग केळशी बीच तुम्हाला दाखवेन.
तर हे अशा पद्धतीने आपल्या साईडचं काम चालू आहे. म्हणजे इथे आता ह्या फुटिंगच्या जा जाळ्या वगैरे बांधून तयार आहे, स्टील रेन्फोर्समेंट तयार आहे आपलं फुटिंगचं, कॉलमचं पण तयार आहे, बघू शकताय. हे कॉलमला आम्ही कवर ब्लॉक वगैरे व्यवस्थित बांधून घेतलेले आहेत, म्हणजे डायरेक्ट बाइंडरलाच आम्ही हे केलेले आहेत. आणि इकडे आता फुटिंग करायचं आहे, तर त्याच्या आधी आपल्याला पी सी सी करावं लागेल आणि पी सी सीच्या आधी आपल्याला सोलिंग करावं लागेल. तर ही सोलिंगची तयारी चालू आहे, बघू शकताय. जिथे जिथे आपले कॉलम वगैरे येणार आहे त्याच्या फुटिंगच्या खाली आपण बरोबर सोलिंग करून घेतोय. तर हे सोलिंगसाठी दगडं असे घेतलेले आहेत, आपण काळा दगड घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं सोलिंगचं काम चालू आहे आता. आणि हे बघा, हे सेंटर लाईनच्या लाईन दोऱ्या वगैरे बांधून घेतल्यात बघा. तर अशा पद्धतीने आपलं आता हे साईडचं काम चालू आहे. आणि इकडे एक डबर बांधकाम पण एक लाईन झालेली आहे, जी इकडे समुद्राकडची बाजू आहे तिकडचं हे झालेलं आहे, बघू शकताय. तर हे असं कंपाऊंड वॉलचं काम झालेलं आहे. आता वरती याच्यावर चिऱ्याचं बांधकाम येणार आहे. तर तेच बघत असताना मी म्हटलं इथे म्हणजे हे काकी वगैरे काहीतरी काढताना दिसल्या मला, म्हणून त्यांच्या जवळ जाऊया जाऊन बघूया म्हटलं काय नेमकं करतायत. तर ते काकी वगैरे हे काहीतरी काढत होत्या, म्हणजे कालवं काढत होत्या. म्हणजे त्याचा कालवं म्हणजे काय आपल्याला एवढं माहीत नाही, म्हणजे भरतीचं पाणी निघून गेलं की ओटी चालू झाली की हे असे म्हणजे दगडासारखं काहीतरी हे कडेला येतं आणि त्यातनं मग ते असे पाळीनं म्हणजे कोयत्यानं असं काढून त्यातनं काहीतरी काढतात. हे असं अशा पद्धतीचं काहीतरी असतंय त्यात, ते आपल्याला एवढं काय माहीत नाही. म्हटलं काय करतात बघूया, तर हे काढतात म्हणून कालवा काढतात म्हणायला लागले, म्हणून आम्ही जवळ गेलो तर ते खातो म्हणतात.
हे बघा मित्रांनो, असं हे ओहोटीचं पाणी उतरत चाललंय कसं. मी तुम्हाला सकाळपासून दाखवत आहे. सकाळी इथे होतं, मध्ये तिथे गेलं, आता खाली पूर्ण गेलंय. आता जिथे आपले बोट थांबण्यासाठीचं जे ठिकाण आहे ते देखील आता ओपन होईल बघा एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये. हे बघा मित्रांनो, असं हे पाणी पूर्ण खाली गेलेलं आहे आता निसर्ग. मग असे काही इथं आपल्याला जाता येत नव्हतं, भरती होती तेव्हा. आता ओटी झाली आहे. हे बघा, आपण इकडं पूर्ण नदीपर्यंत येऊ शकतो आतमध्ये. हे बघा, इकडे सगळं आत येऊ शकतो आपण पूर्ण. आणि भरती झालेली तेव्हा ह्याच्यावरती साधारण आठ ते नऊ फूट पाणी होतं मित्रांनो. आणि आता हे ओटी चालू झाले. हे बघा, आपण इथपर्यंत आलोय आणि आपण बसलेलो कुठे, तिथे वरती.
तर मित्रांनो, आता आपण म्हणजे पर्यटन स्थळं किंवा देवस्थान वगैरे दाखवणारच आहे, पण काही कारणामुळे मला इथं अडकून राहिल्यामुळे मी दाखवू शकत नाही. सो प्लीज समजून घ्या मला. तरी पण मी साईडवरची किंवा माझे जे डेली अपडेट आहेत ते दाखवतोच आहे तुम्हाला. तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो.